सोळा त्रेचाळीस. सुटणार का त्रेचाळीस? सुटला. त्रेचाळीस सुटला. लढत चालू झाली. अय तासातली की माग जरा वासरू बुसतोय राव. कुणी घेतला निकाल? गट क्रमांक त्रेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून झालेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य घुरसाळे ही गाडी चालवी. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बाजीराव ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सोळा चव्वेचाळीस.